मित्रांनो, आठवड्यातील कोणत्याही दिवशी ही गुप्त गोष्ट घरातील मिठाच्या डब्यात ठेवा आणि वास्तुदोष असो किंवा शनिदोष असो, जीवनातील सर्व त्रासांपासून लगेच मुक्ती मिळेल. तुम्हाला लक्ष्मी मातेचे आशीर्वाद मिळतील. त्यानंतर तुमच्या जीवनात संपत्तीचा वर्षाव होईल. मित्रांनो, सर्वप्रथम कमेंट बॉक्समध्ये जा आणि सांगा की तुम्ही तुमच्या घरी मीठ वेगळ्या डब्यामध्ये ठेवले आहे की नाही. आणि मित्रांनो, जर तुम्ही ते ठेवले नसेल तर लगेच जा आणि एक काचेचा डबा घ्या आणि त्यात मीठ भरा आणि ते तुमच्या घरात वेगळे ठेवा. कारण आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला त्या उपायाबद्दल सांगणार आहोत. तुम्हाला योग्य वेळी मिठाच्या डब्यात एक गुप्त गोष्ट लपवायची आहे, ज्याबद्दल तंत्रशास्त्रातही लिहिलेले आहे. आणि आम्ही स्वतः आमच्या घरातील मिठाच्या डब्यात ती गुप्त गोष्ट लपवून ठेवली आहे, जी आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आणि त्याचे फायदे अनुभवल्यानंतरच आम्ही ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवित आहोत, जेणेकरून तुम्हाला याचा फायदा होईल म्हणून आम्ही ही माहिती तुम्हाला देत आहोत. आम्ही 100% हमी देतो की तुम्ही तंत्रशास्त्राचा सराव सुरू करताच तुमच्या जीवनात बदल घडेल. जर तुम्ही ही गोष्ट मिठाच्या डब्यात लपवून ठेवली तर विश्वास ठेवा की हा उपाय केल्याने तुमची गरिबी, त्रास, वास्तुदोष आणि सर्व प्रकारच्या समस्यांपासून आराम मिळेल. योग्य वेळी हा उपाय केल्यास तुमच्या आयुष्यात धनाचा पाऊस पडेल. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या पैशाचे मार्ग मोकळे होतील. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या पैशाचे प्रमाण वाढेल. तुमचे बंद झालेले व्यवसाय चालू होतील. मित्रांनो, तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, वैभव प्राप्त होईल. तुमचे घर सुखी होईल. तुमच्या घराची प्रगती होईल. हा एक उपाय आहे जो तुम्हाला मदत करेलच. तुमच्या संपूर्ण कुटुंबाच्या जीवनात चमत्कारिक आणि सकारात्मक बदल घडवून आणेल. मित्रांनो, एक गोष्ट नीट समजून घ्या. एखाद्या व्यक्तीच्या घरातील मिठाची पेटी थेट त्या व्यक्तीच्या जीवनातील आर्थिक परिस्थितीशी संबंधित असते. ज्योतिषशास्त्रात स्पष्टपणे लिहिले आहे की एखाद्याच्या घरात मिठाची पेटी असेल तर ती पेटी रिकामी झाली तर त्यामुळे त्या घराच्या आर्थिक स्थितीत मोठा फरक पडतो आणि त्या घरातील वास्तुदोषी वाढतात. मित्रांनो, मिठाची काळजी न घेतल्यास तुमच्या जीवनात गरिबी आणि संकटे येऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागेल. पण दुसरीकडे तंत्रशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रात मिठाच्या संदर्भात लिहिलेले उपाय तुम्ही केले तर तुमच्या पैशाची तिजोरी पैशाने भरली जाईल आणि तुमच्यावर संपत्तीचा वर्षाव होईल. तुमच्याकडे इतका पैसा असेल की तुमचे भावी पिढ्याही पैशावर राज्य करतील. मित्रांनो, जर तुम्हाला करोडपती बनायचे असेल तर तुम्हाला तुमच्या जीवनातून प्रत्येक प्रकारची समस्या दूर करायची आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीही कोणत्याही संकटांचा सामना करावा लागू नये. तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. त्यानंतर तुमच्या जीवनात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. जर तुमच्या आयुष्यात पैसा असेल तर तुम्हाला पैशाशी संबंधित कोणत्याही समस्यांचा सामना करावा लागणार नाही. तर मग आजचा व्हिडिओ छोटासा आहे, तो न चुकता शेवटपर्यंत पहा.
मीठ ही एक अशी वस्तू आहे जी प्रत्येकाच्या स्वयंपाकघरात असते, पण ती फक्त जेवण करण्यासाठी उपयोगी नाही, तर त्याचे इतरही अनेक फायदे आहेत जे आपल्या संपूर्ण घराच्या सुख समृद्धीशी निगडीत आहेत. एक चिमूटभर मिठाचे देखील फायदे असू शकतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आता तुम्हाला ही अंधश्रद्धेची बाब वाटू शकते, परंतु ज्योतिष आणि वास्तुशास्त्रात घरातील सुख समृद्धी आणि इतर अनेक समस्यांसाठी मिठाशी संबंधित उपाय सांगितले आहेत. हे उपाय केल्यावर तुम्ही आणि तुमचे संपूर्ण कुटुंब खूप पुढे जाल आणि खूप यशस्वी व्हाल. म्हणून तुम्हाला वाटत असेल की माता लक्ष्मीजीचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावा. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुम्ही तुमच्या आयुष्यात मोठे यश मिळवाल. जर तुम्ही प्रगती कराल तर तुम्ही खूप पुढे जाल. मित्रांनो, जर आपण महालक्ष्मीचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्री महालक्ष्मी माता लिहायला विसरू नका. तंत्रशास्त्राच्या अध्याय क्रमांक 112 मध्ये स्पष्टपणे लिहिले आहे की ज्याप्रमाणे माणसाच्या जीवनात त्याच्या अन्नाची चव मिठाशिवाय अपूर्ण असते, त्याचप्रमाणे माणसाचं जीवनही मिठाशिवाय अपूर्ण आहे. पण मिठाचे प्रमाण माणसाच्या आर्थिक स्थितीवरही परिणाम करते. वेद आणि पुराणातही स्पष्टपणे सांगितले आहे की ज्या घरात मिठाची पेटी रिकामी असते त्या घराला कधीही आशीर्वाद मिळत नाही. ज्या घरात मिठाचा योग्य वापर केला जातो त्या घराला आशीर्वादही मिळतो आणि त्या घराची प्रगतीही होते. त्या घरात लक्ष्मीची कृपा सदैव राहते. मित्रांनो, आम्ही तुम्हाला मिठासंबंधीच्या अशा गोष्टींबद्दल सांगणार आहोत ज्या जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे आणि तुम्ही तुमच्या रोजच्या कामात या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत, जेणेकरून तुमच्या जीवनात ज्या काही अडचणी येणार आहेत त्या त्यांचा मार्ग बदलतात. हे उपाय केल्यावर तुम्ही तुमच्या जीवनात इतके यशस्वी व्हाल ज्यानंतर तुम्ही तुमच्या समाजासमोर एक उदाहरण व्हाल. तुमच्या घरावर श्री महालक्ष्मीची कृपा होईल. माहिती काळजीपूर्वक ऐका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास कृपया व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. आम्ही तुम्हाला पहिला उपाय सांगणार आहोत, तो म्हणजे गरिबीपासून मुक्ती मिळवण्याचा उपाय. समजा तुमच्या घरात गरिबी पसरली आहे आणि तुमच्या घरातील सर्व लोक एकमेकांसोबत नाहीत. तुमच्या घरातील सर्व लोक जेवढे काम करतात त्यांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागते. तुमच्या घराची प्रगती आणि समृद्धी पूर्णपणे थांबली आहे. म्हणून तुम्हाला फक्त छोटासा उपाय करायचा आहे आणि हा उपाय केल्यावर विश्वास ठेवा की तुमच्या घरात केवळ सकारात्मक ऊर्जा राहील आणि तुमच्या घराचे कल्याण होईल, तुमच्या घराची प्रगती होईल, तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्य खूप यशस्वी होईल आणि खूप पुढे जाईल. जर तुम्ही गुरुवार सोडून कोणत्याही दिवशी घराची साफसफाई केली तर साफसफाईसाठी वापरल्या जाणाऱ्या पाण्यात एक चिमूटभर मीठ टाका. मित्रांनो, घराची साफसफाई गुरुवारी केली जात नाही आणि तुम्ही जाणून बुजून किंवा नकळत गुरुवारी केली तरीही यामुळे तुमच्या घरात नकारात्मक शक्ती वास करतील.
हे लक्षात ठेवा, आठवड्यातून एकदा घर पुसून टाका आणि पाण्यात 1 चमचा किंवा मूठभर मीठ घाला. आठवड्यातून एकदा असे केल्यास तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वास करेल. ज्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते त्या घरामध्ये देवी शक्तींचा आशीर्वाद राहतो. ते घर धन्य असते, घर समृद्ध आणि घरातील सदस्य निरोगी राहतो. मित्रांनो, संपत्ती आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी काचेच्या भांड्यात मीठ ठेवा आणि त्यात 4 ते 5 लवंग टाका. यामुळे धनाची आवक सुरू होईल आणि घरामध्ये आशीर्वाद कायम राहतील. एकीकडे याने सुगंध दरवळत राहील, दुसरीकडे मीठ या उपायाने पैशाची कमतरता कधीही होणार नाही. आता समजा तुमच्या आयुष्यात पैसे येणे बंद झाले आहे. तुम्ही खूप मेहनत करता पण तुम्हाला त्याचे फळ मिळत नाही आणि तुम्ही पाहत आहात की तुमच्या आयुष्यातील अनावश्यक खर्च वाढत आहेत. तर हा एक छोटासा उपाय करा. जर तुम्ही ते योग्य वेळी केले तर विश्वास ठेवा की तुमच्या आयुष्यात फक्त पैसाच येण्यास सुरुवात होईल असे नाही, तर तुमच्या आयुष्यात पैसे येण्याचे मार्गही खुले होतील आणि तुमच्या आयुष्यात येणारा पैसा वाढेल. हा उपाय तुम्हाला बुधवारी करायचा आहे. कोणत्याही बुधवारी याची विशेष काळजी घ्या. काचेचा ग्लास घ्या, याशिवाय कोणताही ग्लास घेऊ नका. तो पूर्णपणे पाण्याने भरा. आता तुम्हाला या ग्लासात 1 चमचा मीठ टाकावे लागेल. आता पाण्याच्या ग्लासावर एक लाल कपडा ठेवावा आणि कपडा धाग्याने वाटून घ्यावा. हा पाण्याचा ग्लास तुम्ही ज्या खोलीत जास्त वेळ घालवता त्या खोलीत ठेवावा. तुम्ही पाण्याचा ग्लास कोणत्याही दिशेला ठेवू शकता. आता तुम्हाला हे एक ग्लास आणि पाणी 15 दिवसांनी पुन्हा बदलावे लागेल. हा उपाय तुम्हाला दर 15 दिवसांनी करायचा आहे. तंत्रशास्त्रात असे लिहिले आहे की हा उपाय जर कोणती व्यक्ती आपल्या जीवनात करू लागली तर त्या व्यक्तीच्या जीवनात निर्माण होणारे प्रत्येक दोष नाहीसा होतो, त्यामुळे धनाची प्राप्ती होते. तसेच तुमच्या आयुष्यात पैसे येण्याचे मार्ग कसे खुले होतील हे तुम्ही स्वतःच पाहाल. मित्रांनो, जर तुम्हाला मंगल दोष किंवा तुमच्यावर शनी दोष असेल आणि तुम्ही या गोष्टींबद्दल खूप चिंतित असाल तर दर मंगळवारी किंवा प्रत्येक शनिवारी एक छोटासा उपाय करायला सुरुवात करा. तुमच्यावर कोणताही दोष असेल तर त्याचा प्रभाव जवळपास नगण्यच राहील. मंगळवारी किंवा शनिवारी एक वाटी दही घेऊन त्यात काळे मीठ मिसळून सेवन करा. जर तुम्ही हा उपाय कोणत्याही मंगळवारी किंवा शनिवारी करायला सुरुवात केली आणि हा उपाय तुम्ही प्रत्येक मंगळवारी किंवा प्रत्येक शनिवारी करत असाल तर तुमच्या स्थानी शनी दोष, मंगल दोष आणि साडेसाती चालू आहे असे समजून त्याचा परिणाम नगण्य असेल. असा हा उपाय आहे जो तुम्ही कोणत्याही पंडिताला विचारल्यास तो तुम्हाला नक्कीच सांगेल. जर तुम्ही हा उपाय केलात तर तुमचे दुर्दैव तुमच्यापासून दूर होईल आणि तुमचे नवीन ग्रहांचे दुःखही शांत होईल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतोय. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.